दिनांक 19 जून 1966 या दिवशी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. स्थापना काळात 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं शिवसेनेचं धोरण होतं. पण त्याच्या दुसऱ्याच वर्षी शिवसेना निवडणुकीच्या राजकारणात उतरली. शिवसेनेने ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुका लढवल्या. ठाण्यामध्ये शिवसेनेने 17 जागा जिंकल्या, तर मुंबईत शिवसेनेने 42 जागा जिंकल्या आणि मुंबईत शिवसेनेने राजकीय अस्तित्व निर्माण केलं. 1970मध्ये मुंबईत परळमध्ये झालेल्या एका पोटनिवडणुकीत शिवसेनेचे वामनराव महाडिक विजयी झाले आणि शिवसेनेची विधानसभेत देखील एंट्री झाली. त्यानंतर एक राजकीय पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख निर्माण झाली. 1971च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने 3 जागा लढवल्या, पण तिन्ही जागांवर सेनेचा पराभव झाला. 1972च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने 26 जागांवर उमेदवार उभे केले, परंतु फक्त एका जागेवर यश मिळालं. गिरगावातून प्रमोद नवलकर निवडून आले. 1977ची लोकसभा निवडणूक शिवसेनेने लढवली नाही. त्यानंतर 1978 साली झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने 33 उमेदवार उभे केले, परंतु शिवसेनेला एकही जागा जिंकता आली नाही. 1980ची लोकसभा आणि विधानसभा देखील शिवसेनेने लढवली नाही. 1985च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने 2 जागी उमेदवार उभे केले, पण दोन्ही ठिकाणी सेनेचा पराभव झाला. 1985च्या विधानसभा निवडणुकीत सेनेने 33 ठिकाणी उमेदवार उभे केले, पण सेनेला फक्त एक जागा जिंकता आली. माझगावमधून छगन भुजबळ निवडून आले. 1989मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती झाली आणि त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रथमच सेनेला यश मिळालं. शिवसेनेने लोकसभेच्या 4 जागा जिंकल्या. मार्च 1990मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीत शिवसेनेने प्रथमच 52 जागा जिंकल्या. त्यानंतर शिवसेनेने लोकसभेत सरासरी 14 ते 18 आणि विधानसभेत सरासरी 55 ते 60 जागा कायम राखल्या.